कर्नाटकच्या बागलकोट येथील बसवेश्वर इंग्रजी माध्यम शाळेतील अभिषेक चोलाच गुड्डा या विद्यार्थ्याला त्याच्या दहावीच्या बोर्ड परीक्षेत 600 पैकी फक्त 200 गुण मिळाले. तो सर्व सहा विषयांमध्ये नापास झाला. त्याला दहावीच्या परीक्षेत फक्त 32% गुण मिळाले. मुलाचा निकाल निराशाजनक असला तरी तो जगाचा काही अंत नाही अशीच भावना या आईवडिलांची होती. आपल्या मुलाची हार न मानण्याची प्रवृत्ती त्यांच्यासाठी आशेचा किरण होती. एकीकडे परीक्षेत नापास झाला म्हणून मित्र खिल्ली उडवत असताना त्याचे पालक मात्र पाठीशी उभे राहिले. नापास झाल्याबद्दल मुलाला ओरडण्याऐवजी किंवा त्याला खोलीत कोंडून ठेवत निराशा व्यक्त करण्याऐवजी पालकांनी केक कट करून आनंद साजरा करण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे मुलाचा उत्साह कायम राहिला. पालकांनी मुलाला सांगितले की तू परीक्षेत नापास झाला असलास तरी आयुष्यात नाही, तू नेहमीच नव्यानं प्रयत्न करू शकतोस आणि पुढील प्रयत्नात यशस्वी होऊ शकतोस. अपयश मिळूनही आईवडील पाठीशी उभी राहिल्यानं अभिषेकला भावना अनावर झाल्या होत्या. तो म्हणाला, मी परीक्षेत नापास झालो असलं तरी कुटुंबानं प्रोत्साहन दिलंय. मी पुन्हा एकदा परीक्षा देईन, उत्तीर्ण होईन आणि आयुष्यात यशस्वी होईन. दरम्यान अशाच अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.